नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी हॉटेलसारखी चमचमीत अशी पालक पनीर बनवणार आहोत. खूप छान टेस्ट ह्या भाजीची आपली येणार आहे, पण आपण ती जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नक्कीच तुम्हाला ही पद्धत आवडेल, तेव्हा तुम्ही देखील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की अशा पद्धतीने भाजी बनवून बघा आणि कमेंटद्वारे मला कळवायला विसरू नका. आणि चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याने मिस होणार नाही. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मग हॉटेलसारखी चमचमीत पालक पनीर बनवूयात. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी तुम्हाला यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला पालक पनीर बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळं साहित्य याच प्रमाणात तुम्ही घ्या, म्हणजे तुमची देखील भाजी छान होईल. तर इथे बघा, मी 2 टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, खूप बारीक आपल्याला ते चिरायचे आहेत. कांदे देखील मी 3 कांदे बारीक चिरलेले आहेत. इथे कसुरी मेथी थोडी घेतलेली आहे. आलं आणि लसूण आहे तर त्याची पेस्ट मी केलेली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले. आपल्याला 200 ग्रॅम पनीरचे तुकडे मी इथे करून घेतलेले आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 1.5 चमचा. 1.5 चमचा मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, 1 चमचा धणेपूड आहे घेतलेली. त्यानंतर इथे थोडा गरम मसाला घेतला आहे, जिरं घेतला 1 चमचा. इथे पालकच्या 2 जुड्या मी स्वच्छ निवडून धुवून मग बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अगदीच आपल्याला मस्त बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी फ्रेश दुधाची साय घेतलेली आहे, अर्धी वाटी मी ते घेतलेली आहे. चवीनुसार मीठ आहे. त्यानंतर पनीर तळण्यासाठी आणि भाजी ला फोडणी देण्यासाठी आपल्याला तेल देखील लागणार आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर इथे बघा, एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे. आधी आपण ते हाय फ्लेमवर तापून नंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे. त्यानंतर मी त्यामध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की त्यानंतर मग त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यापूर्वी बघा, इथे मी हे जे फ्रेश क्रीम आहे तर त्यामध्ये म्हणजे साय आहे त्यामध्ये सर्व सुके मसाले आपल्याला व्यवस्थित टाकून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जर का तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर थोडं दही तुम्ही घ्यायचं आहे. इथे मी कांदा टाकून घेतलेला होता आणि आता तो व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. इथे कांदा आपल्याला 3 ते 4 मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला त्याला लाल करायचा नाही. त्यानंतर त्यामध्ये मी आलं आणि लसणाची जी पेस्ट तयार केलेली होती तर ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 ते 2 मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते.
हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर मग त्यामध्ये बघा आता आपण इथे टोमॅटो जे बारीक चिरून घेतलेले आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि लो फ्लेमवर हे 3 ते 4 मिनिट आपल्याला व्यवस्थित असे मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे आहेत, म्हणजे परतून घ्यायचे आहेत. टोमॅटो आपले हे व्यवस्थित परतून होत आहे. तर इथे बघा टोमॅटो व्यवस्थित आपला मऊ झालेला आहे. त्यानंतर कसुरी मेथी मी इथे टाकून घेणार आहे. कसुरी मेथीने छान अशी टेस्ट येते भाजीला. ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता बारीक चिरलेला पालक यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी पालकची पेस्ट केलेली नाही, पालक हा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे 3 ते 4 मिनिट अगदी लो फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून हे व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. हे बघा पालक आपली व्यवस्थित अशी मऊ झालेली आहे, म्हणजे शिजलेली आहे. आपल्याला हाय फ्लेमवर हे परतायचं नाही. आता हे बघा व्यवस्थित पालक आपली हे शिजून झालेली आहे. आता ही जी पेस्ट आपण मसाल्यांची केलेली आहे, म्हणजे फ्रेश क्रीममध्ये जे मसाले आपण व्यवस्थित मिक्स केलेले आहेत तर ती पेस्ट आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि ते टाकून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिट पुन्हा लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं हे परतून झाल्यानंतर मग आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे बघा तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना, छान असं म्हणजे पालक देखील त्यामध्ये आहे आपली. तर आता हे व्यवस्थित इथे तेल सुटल्यानंतर आपण आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर नेहमी लक्षात ठेवा, कुठल्याही रसाभाजीमध्ये तुम्ही ज्या वेळेला म्हणजे मसाल्यांमध्ये पाणी टाकतात तर गरम पाणी टाकायचं आहे, म्हणजे पटकन तरी येते त्याला आणि तेलही छान सुटतं. तर हे बघा थोडं आधी अर्धा कप पाणी टाकून मी व्यवस्थित तरी आणलेली आहे. त्यानंतर बघा आपल्याला आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि ही जी पालक पनीर किंवा मटर पनीर वगैरे अशा भाज्या असतात तर त्या थोड्या आपल्याला घट्टच छान लागतात. आता हे व्यवस्थित म्हणजे शिजल्यानंतर त्यामध्ये मी बारीक केलेले पनीरचे तुकडे टाकलेले आहेत. पनीर जर तुम्हाला तळून आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. इथे मी पनीर तळताना दाखवलं नाही, म्हणजे आधी तळून घेतलं होतं. त्यानंतर बघा पनीर टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट हे फक्त आपल्याला शिजवायचं आहे. आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही, कारण आपला पालक देखील आधीच शिजलेला आहे आणि पनीर हे तुम्ही जास्त शिजवलं तर ते रबरासारखं होतं.
तर हे बघा आता व्यवस्थित शिजून झाल्यानंतर मग एका बाउलमध्ये मी हे काढून घेणार आहे. मस्तपैकी गरमागरम तुम्ही चपातीसोबत किंवा नानसोबत ही पालक पनीरची भाजी खाऊ शकतात. खूप छान टेस्ट येते. नक्की एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटद्वारे कळवा आणि नक्की एकदा चॅनलला भेट द्या. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.